मुरगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष गिरीश बोरकर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांसह भाजी मार्केटला भेट दिली यावेळी त्यांनी रस्त्यावर झालेले अतिक्रमण तातडीने हटविण्याची कारवाई केली भाजी विक्रेत्यांनी ट्रे ठेवण्यासाठी जास्तीत जास्त किती जागा वापरायची याची मर्यादा निश्चित करण्यासाठी पांढऱ्या रेषा आखल्या जातील असे निर्देश नगराध्यक्षांनी दिले आमका सिनियर सिटीजन कॉल येतात हंगा त्रास जाता लोकांना हंगा चलून येऊ पण मिळतात गो ना गाडी जाता गाडी घेऊ पण मिळणार हा सो आपण जाय तसे केला यांच्यानी म्हणून आता आम्ही खोपून घेऊचे ना त्यांना आता हायन लाईन मारप आल्या दोन ट्रेनच्या बाहेर येत त्याची ट्रेन उखलपची आणि हे दखल यांच्यानी आमचे ए आय कोण असा भोवतात यांच्यानी घेऊ जाय आमचे हंगा मार्केट इंस्पेक्टर आहात त्यांच्यानी पोवक जाय एव्हरी टाईम आम्ही येले आणि बॉ झाला आणि धावले म्हणून जायना कित्याक त्यांना पहिलीसून कोण ये कोण काय करता म्हणून म्युन्सिपालिटी अशी येतात भियता आणि धावता म्हणून mm -hmm. आणि परत तेच जाता पण आता ना पण आम्ही त्यांना सांगला तितली आम्ही कामं केल्या त्यांना किती जय ते मार्केट केला टॉयलेटीचं फेसिलिटी केल्या त्यांडप ते सांगलेले असा पण तुम्ही ऐका त्यांच्या एक ट्रेटचे सांगलेले आणि त्यांच्या दोन सांगले चल दोन ट्रेन दोला पण ते दोनाचे पाच करता